निवडणुका आल्या की काँग्रेस पक्ष कुठल्याही पुड्या सोडून लोकांना मूर्ख बनवायचं काम करतो आणि केवळ दोनशे आठ मतांनी निवडून येणारे नाना पटोले केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचे श्रेय स्वतः लाटण्याचं काम करत आहे, अशा शब्दात भाजप नेते परिणय फुके यांनी काँग्रेस नेते नाना पटोले यांच्यावर निशाणा साधला. ते स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणूक प्रचारादरम्यान Bhandara जिल्ह्यात बोलत होते.
बदललं काही चुकीचं आहे? तर निवडणूक आले की काँग्रेस पक्ष असं काही ना काही पुढे सोडत राहतं आणि लोकांना मूर्ख बनवण्याचं काम मागच्या सत्तर वर्षापासून काम केलं. आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपलेच काही लोक गद्दारी करून काही लोक तिकडे गेले आणि त्यांच्या चुकीमुळे, मी गद्दारी म्हणणार नाही पण चूक म्हणणार, त्यांच्या चुकीमुळे अविनाश भाऊ फक्त दोनशे आठ मतांनी हरला आणि दोनशे आठ मध्ये निवडून येणारा नाना पटोले आज छाती ठोकून इथे फिरत आहे की मी काही विकास काम पाच वर्ष केले नाही, मी पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून या भागाचं राजकारण करतो, पण इथचे लोक जोपर्यंत मागासलेले आहेत, जोपर्यंत कमी शिकलेले आहेत, जोपर्यंत यांना हे अशा अफवांमध्ये जो जोपर्यंत जातील तोपर्यंत मी ते राज्य करणार. मागच्या त्याच्या पहिल्या वर्षी मी पाच हजार मतांनी पडलो, त्यावेळी सांगितलं, माझ्यावर आरोप केले, निवडणुकीच्या तीन दिवसाआधी केली, मारामारी केली, असं झालं, गुंडा अमका ढमका सगळं सांगितलं, तुमची दिशाभूल केली, तुम्ही हे झाले आणि पाच वर्ष तुम्ही परत मागे गेले. आणि आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फक्त दोनशे आठ मतांनी, जर प्रत्येक बूथवर जर एक एक मत जर वाढलं असतं ना, फक्त एकच मत, तरी अविनाश भाऊ निवडून आले असते आणि तुम्हाला एक चांगला सामान्यातला आमदार तुम्हाला भेटला असता, एक चांगला काम करणारा आमदार भेटला असता.